नागपूर शहरातील हिंगणा परिसरात गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोन पथकाने मोठी कारवाई करत टी ट्वेंटी वर्ल्ड कप सामन्यावर सुरू असलेला क्रिकेट सट्टा उधळून लावला आहे. युए विरुद्ध कॅनडा या सामन्यावर ऑनलाईन बेटिंग सुरू असताना चार आरोपींना रंगेहात अटक करण्यात आली आहे. लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूर शहरातील हिंगणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन पथकाने शुक्रवारी ही धडक कारवाई केली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी युए विरुद्ध कॅनडा या टी ट्वेंटी वर्ल्ड कप सामन्यावर ऑनलाईन क्रिकेट सट्टा चालवत होते. पोलिसांनी सापळा रचून छापा टाकत चार आरोपींना ताब्यात घेतले. सव्वीस वर्षीय लोमेश राजेश अरोरा राहणार महाल, अठ्ठेचाळीस वर्षीय अहमद खान नवाब खान पठाण, छत्तीस वर्षीय राहुल रामचंद्र वाधवाणी, बत्तीस वर्षीय बादल मधुकर कुरडकर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या कारवाई दरम्यान आरोपींच्या ताब्यातून दोन लॅपटॉप, विविध कंपन्यांचे चौदा मोबाईल फोन आणि इतर साहित्य असा एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायद्याच्या कलम चार व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हिंगणा पोलीस ठाणे करीत आहेत. पोलिसांनी क्रिकेट सट्टेबाजीवर कडक कारवाई सुरू ठेवणार असल्याचा इशारा दिला आहे.